नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
कुडाळ तालुक्यातील चेंदवण येथील सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर हा 2023 पासून बेपत्ता झाल्याची माहिती कुडाळ आणि निवती पोलिसांना प्राप्त झाली. तसेच प्रकाश विरोधात कुडाळ न्यायालयात दारूबंदी अधिनियमाखाली दाखल गुन्ह्यात येत असलेल्या समज बतावणी होत नव्हती. प्रकाश बिडवलकरचा कुडाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांच्या नेतृत्वाखाली शोध सुरू होता. तसेच पोलिसांनी प्रकाश बिडवलकर याच्या घरी जाऊन शोध घेतला. प्रकाश बिडवलकर याच्या घरी त्याची मुकबधीर मावशी राहते. या दरम्यान प्रकाश बिडवलकर हा मार्च 2023 पासून घरी आला नसल्याचं समजून आलं आहे. प्रकाश बिडवलकर याचे नातेवाईक तसेच गोपनीय बातमीदारांमार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर यास मार्च 2023मध्ये पैशाच्या कारणावरून कुडाळ येथील सिद्धेश अशोक शिरसाट, अमोल श्रीरंग शिरसाट, गणेश कृष्णा नार्वेकर राहणार मानगाव आणि सर्वेश भास्कर केरकर हा सातार्डा तालुका सावंतवाडी यांनी त्यास राहत्या घरातून जबरदस्तीने कारमधून घेऊन गेल्याचे आणि तेव्हापासून तो बेपत्ता असल्याची माहिती मिळून आली. सदरची कार्यवाही ही माननीय पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग श्री सौरभकुमार अगरवाल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग श्री ऋषिकेश रावले, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सावंतवाडी श्री विनोद कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली कुडाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम, पोलीस उपनिरीक्षक गणेश कन्हाडकर, पोलीस अंमलदार कृष्णा केसरकर, संजय कदम, प्रीतम कदम, रुपेश सारंग, निवती पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमसेन गायकवाड, नितीन शेडगे, मारुती कांदळगावकर, आशिष किनळेकर यांनी केली आहे.
चेंदवण, तालुका कुडाळ येथे राहणारे इसम सिद्धिविनायक बिडवलकर हे 2 वर्षापासून बेपत्ता झाल्याची माहिती प्राप्त होती. त्यात प्राथमिक चौकशी अनुषंगाने चेंदवण येथे राहणारे त्याची नातेवाईक माधवी मधुकर चव्हाण, वय 50 वर्ष, यांच्याकडे विचारपूस करता सदर गुन्ह्यातील चार अटक आरोपी आहेत. त्यांनी त्याच्या राहत्या घरातून मार्च 2023मध्ये जबरदस्तीने घेऊन गेल्याचे सांगितले आहे. त्यांच्या तक्रारीवरून निवती पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 12/25 कलम 364-34 प्रमाणे भादवीप्रमाणे दाखल आहे. सदर गुन्हा तपास निवती पोलीस ठाण्याचे प्रभारी भीमसेन गायकवाड हे करीत आहेत. सदर गुन्ह्याच्या तपासा अनुषंगाने उपरोक्त आरोपींचा शोध घेऊन त्यांना सदर गुन्हेगारी अटक करण्यात आलेली आहे. त्यांना दिनांक 10/4/25 रोजी न्यायालयासमक्ष हजर केले असता लायन त्यांना दिनांक 13 4/25 पर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेली आहे. सदर आरोपींच्याकडे सर्व अँगलनी तपास करण्यात येत आहे. सर्व बाजूंची शहानिशा करून तपास करून याबाबत अधिक माहिती प्राप्त करत आहोत.
सध्या किती आरोपी अटकेत आहेत आणि अजून आरोपी असतील अशी काही शंका आहे का?
सध्या आता आमच्याकडे 4 आरोपी अटकेत आहे. त्यांच्याकडे विचारपूस करता आणखी काही निष्पन्नता झाली तर आणखी आरोपींचा देखील समावेश करण्यात येईल.
ओके, अजून
सदरील जो इसम आहे तो बेपत्ता होता आणि त्यानंतर न्यायालयाने तुम्हाला आदेश दिले असेही वृत्तपत्रांमध्ये वाचायला येते.
नाही, न्यायालयाने दिलं नाही. स्वतः आम्हाला माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने कुडाळ पोलीस ठाणे आणि निवती पोलीस ठाण्याकडून याबाबत चौकशी करण्यात आली. चौकशी आणि त्यांचे मावशी जे आहेत, चुलत मामी नातेवाईक आहे, त्यांच्याकडून प्राप्त माहितीच्या अनुषंगाने जेव्हा दखलपात्र गुन्ह्याची हकीकत निष्पन्न झाली त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
2 वर्षामध्ये आता आपण त्याचा तपास करतो. 2 वर्षात केव्हाही संबंधित नातेवाईक आपल्या पोलीस स्टेशनला आले होते का किंवा काय?
नाही, तशी काही आमच्याकडे तक्रार प्राप्त झालेली नव्हती बाबा.
सर, नेमका जे आरोपी आहेत त्यांच्यावर आरोप काय ठेवण्यात आला आहे नातेवाईकांकडनं?
आता सध्या 364-34 आहे, म्हणजे त्यामध्ये अपहरण करून घेऊन जाण्याची सध्या तक्रार आहे. निष्पन्नतेनुसार आणखी कलम वाढ होईल किंवा काय होईल आपण ते खात्री करतो, शहानिशा करतोय आपण त्या बाबतीत.
सदरील व्यक्ती बेपत्ता आहे किंवा अजून काही घटना घडली आहे, काय शक्यता आहे?
त्याही शहानिशा चालू आहे. आता आपण तपासांनी सर्व गोष्टी निष्पन्न होतील या बाबतीतच्या.
सर, आपलं पद आहे?
मी AGPO Sawantwadi, विनोद गोपाळ कांबळे.
नाव?
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.